जर तुम्ही सकाळी झोपेतून उठले आणि अचानक तुमचे सगळे केस गळायला लागले तर काय होईल? विचार करूनच घाबरलात ना? हे खरं आहे असं सांगितलं तर तुम्हाला यावर विश्वास बसणार नाही, पण हे खरंच आहे. बुलढाणा जिल्ह्यातल्या शेगावमधल्या काही गावात हा भयानक प्रकार दिसून आलाय. आधी डोक्याला खाज येणार आणि मग केस गळून टक्कल पडणार अशी विचित्र घटना इथं सध्या घडताना दिसते. हा सगळा प्रकार कसा सुरू झाला आणि हे नेमकं कशामुळे घडत असावं या सगळ्या परिस्थितीबद्दल चर्चा करूयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहत आहात लगावबत्ती. बुलढाण्यात गेल्या 3 दिवसांपासून ही परिस्थिती दिसून येते. मागच्या 3 दिवसात तब्बल 60 जणांना हे टक्कल पडलंय. बोंडगाव, कालवड आणि हिंगणा या गावात ही परिस्थिती दिसून येते. कुठलाही स्पेसिफिक वयोगट नाही, तर लहान मुलं, मुले मुली, वृद्ध महिला आणि पुरुष हे सगळेच हे केस गळणे आणि टक्कल पडणे या समस्येला सामोरं जाताना दिसत आहेत. हा प्रकार नेमका काय आहे याबद्दल नेमकं कोणीही ठोस माहिती देऊ शकत नाहीये. कुणालाही काहीच सांगता येत नाहीये. एखाद्या व्यक्तीचं डोकं हे खाजायला लागतं आणि तिसऱ्या दिवशी सरळ सगळे केस गळून टक्कल पडतं. या आजाराने बहुतेक महिलाही त्रस्त असल्यानं आता ही चिंतेची बाब झाली आहे. केस गळणे आणि टक्कल पडण्याचे कारण म्हणून या रुग्णांनी वापरलेला शॅम्पू आधी संशयास्पद वाटला होता. शॅम्पूमुळेही असं होऊ शकतं असं त्वचारोग तज्ज्ञांनीही सांगितलं. पण बऱ्याच रुग्णांनी त्यांच्या अख्ख्या हयातीत शॅम्पू वापरलाच नाही, त्यांचेही केस गळत असल्यानं लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. आरोग्य विभागाच्या पथकानं या गावांना भेटी देऊन सर्वेक्षण पूर्ण केलं. केस गळणे आणि टक्कल पडण्याचं कारण शोधण्यासाठी पाण्याचे नमुने घेऊन ते प्रयोगशाळेत पाठवण्यात आलेत. बुलढाणा जिल्ह्याच्या आरोग्य विभागानं बोंडगाव इथं सर्वेक्षण केलं. त्यात 30 जणांचे केस पूर्णपणे गळाल्याचं दिसून आलं. सध्या आरोग्य विभागाचं पथक गावातच थांबून या प्रकरणाची चौकशी करतंय. आरोग्य अधिकाऱ्यांचा असा अंदाज आहे की हा सगळा प्रकार दूषित पाण्यामुळे घडू शकतो. दूषित पाणी वापरल्यानं किंवा पिल्यानं हा प्रकार घडू शकतो. ज्या पाण्यात कडकपणा म्हणजे ज्यात जास्त कॅल्शियम आणि मॅग्नेशियम विरघळलं जाऊ शकतं, अशा पाण्यामुळे ही समस्या उद्भवू शकते. सध्या तरी या आजारावर कुठलीही माहिती उपलब्ध होऊ शकत नाही. पण असा प्रकार घडलाच तर त्या व्यक्तीनं तातडीनं प्राथमिक आरोग्य केंद्रात जावं. तसंच आंघोळीसाठीही अशुद्ध पाणी न वापरता फक्त गरम पाण्याचा वापर करावा असं आरोग्य विभागातर्फे नागरिकांना आवाहन करण्यात आलंय. शेगावमधली ही सगळी गावं पूर्णा नदीच्या काठावरची आहेत. यामुळे नदीच्या पाण्यात केमिकल मिश्रण झाल्याचीही शक्यता असू शकते. पण सध्या तरी आरोग्य विभाग या प्रकारावर लक्ष ठेवून आहे. तर राज्यभरात ही चर्चा रंगल्यानं अनेक डॉक्टरांनी यावर आपलं मत व्यक्त केलंय. त्यांनी यावर घाबरून न जाण्याचा सल्ला दिला. पाण्यातल्या वजनदार घटकांमुळे हा प्रकार होऊ शकतो असं अनेक डॉक्टरांचं म्हणणं आहे. पण ही बाब सामान्य असली तरी आरोग्याची काळजी घेण्याचं आणि स्वच्छ पाणी वापरण्याचं आवाहन त्यांनी केलंय. तर अचानक पसरलेल्या या प्रकारामुळे आरोग्य विभागही सध्या हैराण झालेला दिसतोय. याची माहिती तहसील आरोग्य अधिकाऱ्यांनी जिल्हा आरोग्य अधिकारी आणि प्रशासनाला दिली आहे. जिल्ह्याचे खासदार prataprao jadhav यांनीही या प्रकरणाची माहिती जाणून घेतली आहे. तसंच स्थानिक शिवसेना पदाधिकाऱ्यांनीही आता गावागावात कॅम्प आयोजित करण्याची मागणी आरोग्य विभागाकडे केली आहे. या समस्येने ग्रस्त झालेल्या गावकऱ्यांकडून या समस्येवर लवकरात लवकर तोडगा निघावा अशी इच्छा व्यक्त केली जाते. यामुळे समस्या कधी सुटणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. पण ज्यांचे केस गळाले त्यांचं काय, हाही मोठा प्रश्न आहे. तसंच पुन्हा अशी समस्या उद्भवणार नाही यासाठी प्रशासन काय उपाययोजना राबवणार हे पाहावं लागणार आहे.
या सगळ्या प्रकारावर तुमची प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका.